हॅलो, नमस्कार. मी अनिता. स्वागत आहे माझ्या सर्व परिवाराला, ज्याच्यामध्ये ताई असतील, मावशी असतील, काकू असतील, सगळ्या मैत्रिणी असतील, लहान बहिणी असतील, मोठ्या बहिणी असतील. अजून माझे ह्या दोन दिवसात नवीन नवीन दहा वीस ते बावीस माझे परिवाराचे मेंबर जोडलेले आहेत. त्या सगळ्यांना अनिताचा नमस्कार आणि मला सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर काल झालेलं आहे आमचं लक्ष्मी आवाहन, गौरी आवाहन, आमच्याकडे लक्ष्मी म्हणतात. आणि त्याच्यानंतर ही आहे सकाळ, दुसऱ्या दिवशी लक्ष्मी पूजनाची सकाळ. तर इथे बघा, हे सगळेजण नाश्ता करत आहेत आणि काल रात्री जण फक्त आणि फक्त ह्या साड्याच नेसवायचं झालेलं आहेत. अजून बाकीचे पुढचे कामं आहेत. आणि मी पाठवलं ते अमरला सकाळी सकाळी मार्केटला आणि तिथून बघा मस्त असे हार गणपती बाप्पाला, गौराईंला आणि खुले फुलं आणि असं हे मोगऱ्याचे गजरे, हे सगळं तो मार्केटहून घेऊन आलेला आहे. घराकडे आता स गौरी आणि गणपतीचा सण असल्यामुळे खूप महाग फुलं भेटतात, म्हणून मी अमरला पाठवले ते मार्केटला आणि छान असं हे गजरे भेटलेले आहेत. या सगळ्यामध्ये दीड हजार लागलेले आहेत. आता घराकडे घेतला असतो तर ह्याच्या जवळजवळ दोन हजार लागले असते. मार्केटला थोडं कमी भावात भेटतात. आणि मग झाले आता सगळ्यांचं नाश्ता वगैरे करून मग लागणार पुढच्या कामाला. अजून दिवसभर भरपूर काम असणार आहे आमच्याकडे. संध्याकाळची मुख्य जी आरती असते लक्ष्मी माताची, ती संध्याकाळी होते. मग ह्याच्यामध्ये बघा, आता मी दोन साड्या रात्री ही नेसवल्या, पण ह्या साड्यांचंच कन्फ्युजन होतं की ही चांगली ग्रीनवाली चांगली दिसते काही ऑरेंजवाली चांगली दिसते, म्हणून मी एक तशीच ठेवून दिली की सकाळी उठल्यावर स दाखवू सगळ्यांना, जे चांगली वाटेल ते फायनल होईल म्हणून. पण सगळ्यांना येल्लोवाली आवडली आणि मग म्हणून मी तेच फायनल केलं आणि छान अशा साड्या नेसवल्या गौराईला. आणि ह्या साड्या मिशोवरून ऑर्डर केल्या होत्या, तेव्हा तेवढे मला आवडले नव्हते, पण नंतर नेसवल्यावर किती सुंदर दिसत आहेत आणि सगळ्यांना आवडल्या पण. ही ग्रीनवाली तर सगळ्यांना जास्तच आवडली. ही गौराईला सगळे बघत होते, किती सुंदर पण दिसते. आणि त्याच्यानंतर अकरा साडे अकरापर्यंत आमचे सगळ्यांचे नाश्ते वगैरे झाले आणि मग आम्ही लागलो पुढच्या कामाला. हे आहे माझ्या बहिणीची मुलगी आणि ही आहे पूजा आहे. सगळे मिळून आता पुढचं गौराईंचं काम करत आहेत. कोण मुलांना रेडी करते, कोण गौराईंना रेडी करते आणि मी लागलेली आहे स्वयंपाकाला.
आज मी आमच्याकडे लक्ष्मीपूजन कसं करतात काय थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर सग काय नाही, पहिल्या दिवशी गौरी आवाहन वगैरे झालं, मग रात्रीतून आम्ही सगळे गौरायांना ह्या रेडी केलो आणि आता ह्या दिवशी पूजनाच्या दिवशी आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की आव्हानाच्या दिवशी भाजी भाकरीचा वगैरे नैवेद्य असतो, पण आमच्याकडे तसं काही नाही. साधं सिंपल पूजा करायची असते आणि गौराईंना आवाहन करायचं असतं, तितकंच मी केलेलं आहे. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आम्ही हे सगळं यांची व्यवस्थित पूजा वगैरे आमची ह्या आजच्या दिवशीच होते. मग पुरणपोळीचा एकीकडे मी स्वयंपाक चालू केलेला आहे. मला जवळजवळ वीस माणसाचा स्वयंपाक करायचा होता आणि मी साडे अकराला डाळ शिजायला टाकली आणि मग इकडे ह्या मुली सगळं काम वगैरे करत आहेत. वीस माणसाच्या हिशोबाने मी एक किलो डाळ टाकली होती आणि बरोबर ती झाली सगळ्यांना पूर्ण, अजून उरलंच पण मग व्यवस्थित आम्हाला स्वयंपाक सगळा बनवला. ए डाळ वगैरे शिजली, स्वयंपाक झाला, भात केले, कढी केली, आमटी म्हणतात काही भागात, आमच्याकडे कढी म्हणतात, भजे पापड आणि सोळा प्रकारची मिक्स भाजी. आणि ह्या गौरायांना आमच्याकडे सोळा प्रकारचे सोळा दिवे, सोळा मुटके असं आमच्याकडे असतं, पिठाचे दिवे बनवायचं. हे सगळं बनवताना मग तीन दोन वाजता मग पूजाची मम्मी आली आणि पूजाची एक वहिनी आहे त्या आल्या आणि सगळे मिळून आम्ही लवकर लवकर स्वयंपाक आटपून घेतला. त्यांची पण भरपूर मदत झाली मला. मी स्वयंपाक फक्त सगळा केला होता आणि पूजाच्या मम्मीने आणि तिच्या वहिनीने भजे काढले, पुरणपोळ्या सगळ्या त्यांनीच केल्या. आणि पूजे नंतर पूजाची दीदी आली, त्या पण सगळं लक्ष्मीचे नैवेद्य वगैरे सगळं आवरलं. असं म्हणतात गौराईचा सण असतो ना, किती जर असले तरी कमीच आहे. सगळेजण कामं करत होते आणि सगळेजणांनी घर भरलेलं होतं. आणि म्हणतात काम काही दिसेना आणि माणूस काही बसेना म्हणल्यासारखं सगळेजण काम करत होते, तरी काम काही आवरतच नव्हतं, काही ना काही दिसतच होतं. आणि संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत आमचं सर्व आवरलं, रेडी वगैरे झालो आणि स्वयंपाक वगैरे सगळा झाला. ह्या आमची ही गुड्डी आहे, ही गुड्डीने आणि पूजाने या दोघींनी मिळूनच या गौरायांचं पूर्ण रेडी करणं, यांना गजरे घालणं आणि हार घालणं. आमच्याकडे ना गौरायांना असं दांडा म्हणतात, हे फुलांचा दांडा आमच्या गौरायांना आवर्जून बांधला जातो आमच्या घरामध्ये.
मग ते सगळं झालं. बघा किती सुंदर असे आमच्या ह्या गौराया रेडी झालेल्या आहेत. आणि ही छोटीशी बेबी डॉल ही तर सगळ्यात जास्त क्यूट दिसत होती. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त माझ्या गौराया आणि त्यांचे साज शृंगार आणि फक्त त्याच दिसणार आहेत. तुम्हाला मी कुठे स्वयंपाक दाखवलेला नाही, जेवण खावण दाखवलेलं नाही, काय नाही. कारण आता काय <laughs> तुम्हाला माझ्या गौराया इतक्या सुंदर दिसत होत्या ना की दुसरा कुठला व्हिडिओ पण मी घेतलेला नाही आणि घेतलाय पण मला ॲड करायला असं झालं की ह्या फक्त आज गौराईचा सण आहे तर ह्यांनाच दाखवू, कारण परत ह्या गौराईचा सण झाला की मग परत आपल्याला पुढच्या वर्षीच सर्व बघायला भेटणार आहे. त्याच्यासाठी हे जेवणा खावणाचे हे सर्व व्हिडिओ तर आपल्याला परत बघता येतील, भेटतील. त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त माझ्या गौरायाच दिसत असतील. तर आता त्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत आमची सगळी आवरावर झाली, सगळे रेडी झालो. सहाच्या नंतर आम्ही आरती करायला सहा वाजताच करेक्ट आरती करायला घेतली आणि आरती झाली. सगळ्या जणांनी एकेकाने सगळ्या जणांनी आरती केली. हे बघा किती सुंदर असं हे पूजेच्या वेळेचं वातावरण असतं संध्याकाळचं. सुंदर किती छान, थोडक्यात थोडकं, जास्त काही मी डेकोरेशन पण केलेलं नाही आणि तरी जितकं होते तितक्यात किती खूप सुंदर असं घर भरून वाटत होतं. आणि हे आमचे गणपती बाप्पा तर सगळ्यात ह्या वर्षीचेच, दरवर्षी छानच असतात पण ह्या वर्षीचे अजून जास्त सुंदर होते. आणि ह्या एक आहे माझ्या घरात गण, आमच्याकडे आम्ही कर्नाटकचे, आमच्याकडे अशी पद्धत आहे पाच दिवसाचा आमचा गणपती उठवला की आमच्या गौराई येतात. पण आमच्या पूजाला, आमच्या सगळ्या मुलांना गणपती बाप्पाची इतकी आवड आहे की त्यांना पाठवायची त्यांना इच्छाच होत नाही अजिबात. ते म्हणत होते विसर्जन करायचंच नाही, करायचंच नाही, पण शेवटी <laughs> बाप्पांना पाठवून द्यावंच लागतं म्हणून तरी गौराया वगैरे गेल्यावर आम्ही अकरा दिवसाला बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे. आणि तर चालू झालेली आहे आमची आरती. सगळ्यांनी मनोभावे आरती केलेली आहे. कितीतरी लवकर आवरायचं आवरायचं म्हणलं तरी बरेच सगळेजण होते भरपूर. आम्ही पूजाची फॅमिली आणि माझी फॅमिली, आम्ही सगळे मिळून आवरता आवरता थोडा वेळ तर होतोच, पण छान झाले गौरीपूजन आमचं. आणि आता मी थोडक्यात तुम्हाला माझी ओळख करून देते. मी मुळात कर्नाटकची आहे आणि माझा जो यूट्यूब नवीन यूट्यूब परिवारामध्ये माझे मेंबर जोडलेले आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. मी पूर्वी गावीच गौराया वगैरे बसवत होते, परंतु आता माझ्या मुलाचं मागच्या वर्षीच लग्न झालेलं आहे आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे, लग्न झालं की सासूरवाडीचे आमच्या लक्ष्म्या देतात. म्हणून मग आम्ही मागच्या वर्षीपासून इथे हैदराबादला मी राहते, इथे आम्ही गौराईचा सण करत आहोत. आणि हे सगळे मंडळी जेवढे तुम्हाला दिसत आहेत ना, याच्यामध्ये सगळं अमरचे सासरवाडीचे परिवार आहेत आणि ते पण हैदराबादलाच राहतात. म्हणून आम्ही सगळेजण सर्व सण मिळून करतो आणि खूप छान असं वाटतं आम्हाला. आता जोपर्यंत त्यांच्या घरात गौराई येत नाहीत तोपर्यंत तरी ते माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौराईच्या सणाला किंवा दुसऱ्या कोण सगळ्या सणांना दिसतील. आणि छान पण वाटतं सगळेजण मिळून केले की. सासू सासरे माझे येतात ते पण त्यांना यायचं झालं नाही गावाकडे. आमच्या शेतात चालली होती मुगाची रास आणि सगळं शेताकडे मुगाची रास वगैरे असल्यामुळे ते काय आलेले नाहीत, नाहीतर येतात ते सणावाराला. आता बघू दसऱ्यामध्ये ते येतील. आणि असं छानपैकी आमचं लक्ष्मीपूजन सगळं झालेलं आहे आता. आणि सगळेजणांचे जेवणं खावणं सगळं आव होता होता रात्रीचे दहा वाजले. आणि मग सगळेजण जेवण सगळं झाल्यानंतर मग आता लागलेत आपले आपले हाऊस पुरवायला. सगळेजण फोटोशूट करतायत, रील्स बनवतायत, लक्ष्मी माताची नजर काढतायत. इतक्या सुंदर लक्ष्म्या माझ्या होत्या की सगळ्या जणांना त्यांच्यासोबत त्यांचे त्यांचे हाऊस पुरवायची होती. मग सगळेजण फोटो वगैरे काढून घेत आहेत आणि इतकं छान वाटत होतं ना. नंतर मग दुसऱ्या दिवशी पण माझ्याकडे आमच्या शेजारचे सगळे तेलुगूचे आहेत, सगळे आले ना, त्यांना पण इतक्या गौराया आवडायला लागल्या आणि ते लोक कधी बघितलेले पण नसतात ना, मग सगळ्यांनी फोटो काढले आणि सगळ्यांना नवल वाटत होतं, किती सुंदरसं, किती तुम्ही किती करता देवांचं आणि हे सगळं करायला तुम्हाला किती वेळ लागला असेल असं म्हणायत. आणि सगळ्यांनी फोटो काढून घेतले, इतके सुंदर दिसत होते. आणि त्याच्यानंतर आम्ही रात्री सगळं जेवण वगैरे आलं, हे बघा आमचा फॅमिली फोटो आहे आणि सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केले. आणि असा आमचा हा गौरी गणपतीचा सण खूप छान आणि खूप आनंदाने साजरा झालेला आहे. सगळ्यांच्या घरात अशाच खूप धूमधडाक्याने गौरी गणपतीचा सण साजरा झालेला असेल. तर सगळ्या आशा करते माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. जे कोणी माझ्यासारख्या नवीन यूट्यूबमध्ये ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतील त्या सर्वांना सपोर्ट करा. खरंच सगळ्यांना तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर हा हे बघा, आता हे सर्व इतकं सुंदर हे दिसणार आहे, ते पुढच्या वर्षीच आपल्याला परत पाहायला मिळणार आहे. तर इतकं सुंदर असा गौरी गणपतीचा सण साजरा झालेला आहे. आणि मग सगळेजण जिकडे तिकडे गेले, पाहुणे वगैरे गेले आणि त्यानंतर मी अशी माझ्या गौरायांची, त्यांच्या लेकरांची, गणपती बाप्पांची, सगळ्यांची दृष्ट काढली. काय माहिती मी कधी काढले नव्हते, परंतु मला यावर्षी अशी इच्छा झाली की माझ्या गौराया इतक्या सुंदर दिसत आहेत म्हणून मी यांची दृष्ट काढली. आणि असा हा माझा गौरी गणपतीचा सण खूप सुंदर असा साजरा झालेला आहे. मग आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझे असेच छोटे मोठे व्हिडिओज येत राहतील. आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब पण करा. आता त्याच्यानंतर ही आहे पिंकी आणि ही आली रात्री बारा वाजता, ती तिचा नवरा. आणि जेवण खावणं झाले, रात्रीचे दोन वाजले. तर हे चालले ह्या लोकांचा गप्पा. आणि असंच आमच्या घरात सगळं गप्पा गोष्टी दररोज रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत चालत असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.